उगाचच ऊर वडवून घेत छत्रपती घराण्याने विकास कामांचे श्रेय कधी घेतले नाही, असं संयुक्ता राजे यांनी म्हटलं.
नाही नाही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं प्रचंड प्रमाणामध्ये काम होतं. ते आमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी, सर्वांसाठी ते दैव दैवत आहेत. राजर्षींच्या नंतर त्यांच्या घराण्याचं काम नाही आणि नाहीच आहे. मी काय चुकीचं बोललो नाही आहे, मी काय बालिश नाही आहे. माझं वय जरी लहान असलं तर मी काय बालिश नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि कामाच्या प्रती त्यांच्यासारखं साजेसच काम हे त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी केलेलं नाही. नाही, दक्षिण मतदारसंघामध्ये एकूण आम्ही बत्तीस कोटी एकवीस लाख पन्नास हजार रुपयाची कामं ही खासदार मंडलिक साहेबांनी मागच्या पाच वर्षात दिली. आमचं झालं असं की आम्ही कामं करत गेलो, पण त्याचं नारळ दुसरं कुणीतरी वाढवलं. जिथं जिथं मला शक्य होतं, ज्या ठिकाणी मला त्यांनी निरोप दिला, त्यांनी म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे, तिथं आम्ही पोचलो. पण एक एक ठिकाणी त्यांनी आम्हाला आमचा निधी असून सुद्धा उद्घाटनाला बोलवलं सुद्धा नाही, काम झाल्यानंतर सुद्धा सांगितलं नाही, पाठीवर सुद्धा आमचं एक एक ठिकाणी नाव माझ्या वडिलांचं लावलेलं नाही. माझी आमच्या जुने मित्र आमदार ऋतुराज पाटील यांना विनंती आहे की ही जी कामं चाळीस जवळजवळ बत्तीस कोटीची कामं जी आम्ही दक्षिणमध्ये केलीत, या कामांची उद्घाटनं बऱ्यापैकी ऐंशी टक्के उद्घाटनं तुम्ही केला. तुम्ही तुमच्या काकांना सुद्धा हे सांगणं आता अत्यंत गरजेचं आहे. आणि ही जी उद्घाटनं तुम्ही केलात, तुमचे कॉन्ट्रॅक्टर होते, तुम्हीच उद्घाटन केलात, ठीक आहे, त्याचा लाभ तुम्हाला मिळेल नाही मिळेल हा आम्ही बघीन, पण आमच्या वडिलांची कामं तुमच्या नावानं खपवू नका, एवढी मी विनंती खरंच तुम्हाला या निमित्त करत आहे.